नमस्कार. आज दिनांक 30/9/2024, वार सोमवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी एक दोन दिवस पावसाचा परिणाम हा मार्केटवर होईल हा अंदाज पाहता तो नवरात्रीमुळं जास्त इफेक्ट जाणू शकला नाही. अशा परिस्थितीत काल आणि आजचा दिवस हा मला जाणवला. परवा दिवशी Nashik मध्ये थोडीफार मंदी ही नक्की झाली, कारण सततचा पाऊस एकदम स्टार्ट झाल्यामुळं रस्त्यात माल होते किंवा माल गेलेले विकले गेले नाही, त्यामुळं जरा थोडासा व्यापाऱ्यांनी <clears throat> माल खरेदी करताना सावध पवित्र्यात खरेदी केला. परंतु कालची परिस्थिती पाहता आणि आजची परिस्थिती पुणे मार्केटची आणि Nashik मार्केटची पाहता आणि इंदापूर मार्केटची पाहता मला ह्याच्यातनं हे जाणवतंय की काही भागात जरूर पाऊस आहे, परंतु बऱ्याचशा भागात ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी नवरात्रीचा हा डिमांड आहे आणि त्यामुळं रेट हे टिकूनच राहिलेले मला पाहायला भेटले. आणि आज जवळजवळ गोटी 135 रुपये किलो ते वर 300 रुपयाच्या आसपास जो रेट आज पुण्यामध्ये निघाला, तर साधारणतः 200 225 रुपयाचा ॲव्हरेजसुद्धा त्या मालाचा पाहायला भेटतोय. म्हणजेच ह्याचा अर्थ की जे स्थानिक बाजारपेठेमध्ये त्याचा चांगल्या टॉप क्वालिटीच्या मालावरती कुठलाही परिणाम नाही. आणि हे खरं तर नवरात्रीचे इफेक्ट हे जाणवायला लागलेले आहेत, हे आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. कारण आता इथून पुढचा काळ हा उपवासाचा आहे आणि जे जागेवरती मंदी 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 आपण जे सावट म्हणतोय त्याला आजही जर गोटीसहित 200 रुपये किलोच्या आसपास आज त्याचा रेट पाहायला भेटला. खरं तर हे 200 रुपये गोटी म्हणजे साधारणतः 150 ग्रॅमची ती गोटी होती आणि अशा परिस्थितीमध्ये जे चांगले माल आहेत त्याला चांगला रेट टिकून आहे आणि असेच माल जागेवरती जातात आणि जे रेट खालीवर होत आहेत ते माल जागेवरती डिमांड होत नाही. असे माल हे उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी जास्त जात असतात आणि त्याचा जो परिणाम आहे तो जरी झाला तरी जागेवरती त्या मालाची मागणी होतच नाही. ज्या मालाची मागणी होते त्या मालावरती कुठलाही बाजारपेठेमध्ये परिणाम नाही. अशी परिस्थिती आज मार्केटमध्ये जाणवली. आणि इथून पुढचा काळ हा मंदीचा येईल का किंवा आपल्याला रेट कमी पाडून मागतायत तर आपण देऊन टाकावं का, ही परिस्थिती प्रत्येकाच्या मनात झाली आणि बरेचसे फोन 2 दिवस येत होते. परंतु ह्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना एकच दिलासा देत होतो की उद्या काय होईल हे तर आपल्याला दिसतंय, महिन्यांनी काय होईल हे आपल्याला दिसत असताना उद्या काय होईल ह्याची चिंता धरू नका, कारण हे पावसाची मंदी आहे. हे 2-3 दिवस मंदी हे अपेक्षित आपण जरी धरली तर जो काढायला माल आपण काढला पाहिजे. आणि मला असं वाटतं परवाची व्हिडिओ केल्यामुळं 2 दिवस आपण सावध पवित्र्यात माल काढा हे ज्यावेळेस शेतकऱ्यांना सांगितलं, ज्यांना दम निघण्यासारखी परिस्थिती शेतकरी थांबले आणि मार्केटमध्ये मर्यादित आवक आजही आली आणि जर ही आवक आपण थोडीशी थांबवली नसती तर मला असं वाटतंय की पाऊस उघडीप झाल्यामुळं बऱ्याच जणांनी माल एकदम काढण्याचा प्रयत्न केला असता आणि एकदम बाजारपेठेमध्ये माल आला असता तर मंदी ह्याच्यापेक्षाही जास्त झाली असती. परंतु आपली क्लिप गेल्यामुळं शेतकरी थोडासा सावध झाला. शेटनी सांगितले 2 दिवस माल काढू नका, काही हरकत नाही, 2 दिवस थांबूया. आणि अशा पवित्र्यात 2 दिवस थांबल्याच्या नंतर जर जे गडबडीत ते निघून जातील, जे थांबण्यासारखे ते थांबतील आणि ह्या 2-3 दिवसाच्या नंतर बाजारपेठेमध्ये जे माल येणार आहेत ते मर्यादितच येणार आहेत. माल कुठेही वाढण्यासारखी परिस्थिती नाही. आजही मी ठामपणे सांगतो, दिवाळीपर्यंत आपण घाबरायचं काय कारण नाही. ज्या लोकांनी जाग्यावरती बागा कॅन्सल केल्या, खरं तर व्यापाऱ्यांकडनं कॅन्सल झाल्या ते मार्केटला आले, किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा जर कमी मागतोय म्हणून कॅन्सल केल्या त्याही मार्केटमध्ये आल्या. त्या प्रत्येकाच्या भावना आहेत की मार्केटमध्ये आजही पैसे बनतायत, मग ते महाराष्ट्रातलं कुठलंही मार्केट असो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मार्केटमध्ये माल जात असताना शेतकरी जागेवरती आणि मार्केटचा अभ्यास करत असताना K D Choudhary Dalimb Yard Pune असेल, K D Choudhary FruitX Nashik असेल आणि K D Choudhary खोट डाळिंब यार्ड Indapur असेल, या तिन्ही मार्केटमध्ये जो शेतकरी आला तो मंदीमध्ये सुद्धा समाधानी होऊन जातो. ह्याचा अर्थ जागेवरती खूप पडून मागायची ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस ते पडून मागत असताना व्यापारी आपल्या मालाचं मोल करत नाही, हे ज्यावेळेस ठामपणे ज्यावेळेस त्याची मनस्थिती होते त्याच वेळेस तो मार्केटकडे येतोय. खरं तर शेतकऱ्याला वाली कुणीच नाहीये आणि अशा परिस्थितीत त्याला दिलासा जरी मिळाला तरी तो खूप मोठा आहे. कारण आज रात्रीची झोप लागत नाहीये. पाऊस ज्यावेळेस पडायला लागतो त्यावेळेस मालावरती डाग येतील का, मंदी पडली तर आपला माल योग्य भावात जाईल का आणि घेतलेली स्वप्न हाता म्हणजे डोक्यामध्ये ती पूर्ण होतील का, या मनस्थितीत शेतकरी असताना शेतकऱ्याला आता दिलासाची गरज आहे. आणि तो दिलासा जर मिळाला नाही तर शेतकरी हवालदिल होईल आणि चुकीचा काहीतरी निर्णय घेईल. त्यामुळे शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, वेळोवेळी विरळून माल काढा, काही गडबड करू नका, सावधरित्या मार्केटमध्ये माल येऊ द्या. इथलं क्लायमेट उघडलंय, समोरचंही मार्केटचं राज्यामधलं क्लायमेट उघडल, परंतु कर्नाटकच्या मालाचा, Rajasthan च्या मालाचा, Rajasthan तर नोव्हेंबरच्या नंतर आहे, 15 नोव्हेंबरच्या नंतर, पण कर्नाटकच्या मालाचा कुठंही परिणाम होणार नाही, कारण कर्नाटकचा माल साऊथला जातोय आणि म्हणून राज्यातला माल हा आजही कमीच आहे, देशभरात तो माल कमीच पडतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये जर मंदी झालीच असती तर आज 100च्या वर गुटी पाहायलाच भेटली नसती. 135, 120, 110 रुपये गुटी जर जात असेल तर त्याला 80-90 रुपये गुटी जात असेल तर ह्याला मंदी आपण म्हणू शकत नाही. हे कधीही रेट पाहिले नव्हते, असे रेट ज्यावेळेस आपल्याला पाहायला भेटतायत, त्यामुळं सावध पवित्रा घ्या. आणि बाकीच्या सुद्धा फळांच्या बाबतीत ड्रॅगन फ्रूट असेल, पेरू असेल, Golden Sitafal असेल, याचेही रेट चांगले आहेत. या दोन्ही तिन्ही मार्केटला आपण सर्वच ड्रॅगन फ्रूट, पेरू Nashik ला विकतोय, ड्रॅगन फ्रूट, पेरू, Golden Sitafal, बाकी अन्य फळं ही पुण्यामध्ये विकली जात आहेत. आणि आपण व्हिडिओ पहा, ज्या व्हिडिओच्या द्वारे आपण जो मालाची रेटची पाहणी करताय ते खरं आहे का, त्यासाठी मोकळं एकदा या आणि आपण फसत असाल तर बिलकुल फसू नका. हेही मी नम्र आवाहन माझ्या शेतकरी बांधवांना करत असताना या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच जणांनी भरोसा ठेवला असेल आणि 100रातून 2 जणांचा जरी भरोसा कमी पडत असेल तर त्या 2 जणांना मी नक्कीच सांगेल, जर 98 लोक आज विश्वास ठेवत आहेत तर तुम्ही 2% सुद्धा मला महत्त्वाचे आहात. आपण मोकळं या, माल आणू नका, तुम्ही सावध व्हा, तुमचं नुकसान टाळा आणि तरच आपलं कुठंतरी भवितव्य या वर्षाचं चांगलं असताना नुकसानीत जाणार नाही. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.